उन्हाळा म्हटल्यावर वाळवण हे आलंच आणि त्याची सुरुवात करण्यासाठी आम्ही आलो होतो डांगे चौकातील रविवारच्या बाजारात मिरच्या खरेदी करायला. तर इथून मस्त मीडियम स्पायसी अशा मिरच्या घेतल्या आणि घरी ठेवल्यानंतर पटकन आजींची पाणीपुरी खायसाठी निघालो, कारण बऱ्याच दिवसापासून यांची एक रील बघितली होती आणि तीच रील मला आज जायचंच होतं त्या रीलमुळं आणि आजीची पाणीपुरी टेस्ट करायची होती. तर खरंच आजी खूप मन लावून हे सगळं करत होत्या. तुम्ही बघू शकता किती म्हाताऱ्या आजी आहेत. आम्ही त्यांना आधी पाणीपुरी सांगितली ऑर्डर आणि नंतर मग आम्ही भेळ घेणार होतो, कारण आम्हाला इथल्या सगळ्या डिशेस टेस्ट करायच्या होत्या. यानंतर आम्ही सासू मामला घेऊन जाणार होतो तिथेच, म्हणून मग आम्ही सगळं टेस्ट केलं आणि पाणीपुरीची टेस्ट इतकी भारी होती ना, त्यांनी स्वतःच्या हाताने पाट्यावर वाटण केलेलं आहे असं सांगत होत्या त्या आणि खरंच ते जाणवत होतं खाताना, खूप मस्त टेस्ट होती. आणि मग तिकडून गेली मी, मला गप्पा करायच्या होत्या आजीसोबत आणि आजी खरंच सांगत होत्या मला सगळंच की मी कसं दुकान सुरू केलं आहे, हे कशी ही गाडी इथे ठेवली आणि काय काय मला लागलं यासाठी भांडवल वगैरे सगळं सांगत होत्या. आणि त्यांच्या हाताखाली एक फ्रेश बनवायसाठी आचारी आहे, तर त्याच्याबद्दलही सांगितलं. तर तुम्ही पण निगडीमधील आजीच्या पाणीपुरीला नक्की भेट द्या. Thanks for watching.